Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
भूतांनीही पाळला श्रावण, काळ्या ओढ्यात चक्क फराळाचा उतारा. एकीकडे श्रावण महिना लागला की मांसाहारी लोकांना स्वतःच्या जिभेवर ताबा ठेवण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागतो, तर दुसरीकडे भूतांनी मात्र शाकाहार स्वीकारल्याचं चित्र आमनापूरच्या काळा ओढा पुलावर पाहायला मिळालं आहे. आतापर्यंत मांसाहारी म्हणून ओळखली जाणारी ही प्रेतात्मे आधुनिक झाली की काय, असा प्रश्न या निमित्ताने अनेकांना पडला आहे. नेहमीप्रमाणे आमनापूर येळावी रस्त्यावरच्या काळ्या ओढ्याच्या पुलावर आज पुन्हा एकदा उतारा टाकलेला होता. आजपर्यंत या उतार्यामध्ये उलट्या पखाचं जिवंत कोंबडं, भाकरी, भात, अंडी, चिकन, मटण अशा पदार्थांचा समावेश असायचा. या निर्जन रस्त्यावरून जाताना हे दृश्य पाहून अनेकांच्या काळजाचा ठोका चुकतो. पण आजचं दृश्य पाहून काळजाला धडकी भरण्याऐवजी अनेकांना हसू आलं. कारण आजच्या शाकाहारी उतार्यात एकही मांसाहारी पदार्थ नव्हता. मात्र आजच्या या उतार्यात लिंबू, कोंबडीचं पख, सीताफळ, डाळिंब आणि केळी यासारखी विविध फळे होती. हे बघून अंधश्रद्धाळूंनी आता भूतांनाही श्रावण पाळायला लावला की काय, असा प्रश्न लोक विचारत आहेत. सोशल मीडियावर ही बातमी व्हायरल होत असून भूतही आता आधुनिक होत आहेत आणि पर्यावरणपूरक जीवनशैली स्वीकारत आहेत, अशा कमेंट्स येत आहेत. काही तरुण मंडळींनी तर या घटनेचा फोटो काढत आमच्या गावात शाकाहारी भूत आहेत असं गमतीनं लिहिलं आहे. हे सर्व जरी गमतीने आणि विनोदाने सांगितलं असलं तरी या घटना गंभीर आहेत. अशा प्रकारच्या उतारा, जादूटोणा किंवा कर्मकांड ही केवळ अंधश्रद्धेचा भाग आहे. यामुळे कोणत्याही समस्येवर तोडगा निघत नाही. उलट समाजात गैरसमज पसरतात. आपल्या समाजात प्रगती होत असताना अशा विचारांना थारा देणं योग्य नाही. म्हणूनच अशा कृत्यांपासून दूर राहा आणि अंधश्रद्धा निर्मूलनासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं केलं आहे. आपली प्रगती कोणत्या उतार्याने नाही, तर आपल्या स्वतःच्या प्रयत्नांनीच जीवनात प्रगती होते.